दोन ते काका काकींचं.
हे चित्र आहे विशाळगडावरचं. विशाळगडावरती जी दंगल घडली त्या दंगलीच्या निमित्तानं कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मुस्लिम समाजांनी तिथं राहणाऱ्या त्यांच्या भाई बांधवांच्यासाठी प्रचंड पैसा गोळा केला, त्यांची घरं बांधून दिली, त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था केली. पण आज महाशिवरात्री आहे आणि हे भगवंतेश्वराचं मंदिर विशाळगडावरचं माणसांच्या शिवाय सुनं सुनं दिसतंय. गेल्या वर्षाचा माझा व्हिडिओ बघितला असता, त्याच्या आधीचा व्हिडिओ तर शेकडो इथे हिंदू येत होते, पण या दंगलीनंतर आज इथं कोण येत नाही. इथे एक पाच माणसं फक्त शिल्लक आहेत आणि त्यांनी किमान महाशिवरात्रीला इथल्या खेडेकर परिवारांनी जे पुजारी म्हणून आहेत किमान रांगोळी दारामध्ये सारवण्याचं काम, आणि आत बघितलं तर तुम्ही फक्त एकटेच पूजेला बसलेले आहेत. इथल्या लोकांना जगायचं काही साधन नसल्यामुळं ही लोकं सगळी समोर दिसत आहेत. घरं बंद करून कोण पुण्याला कोण मुंबईला निघून गेलं, त्यांच्या उदरनिर्वाहाला इथं काही साधन शिल्लक नाही. अशा परिस्थितीमध्ये हिंदूंनी इथल्या या पुजाऱ्यांना जर आधार नाही दिला, त्यांना जगायचं काही साधन नाही दिलं, तर इथल्या मंदिरांच्या पूजा सुद्धा ओस पडतील. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी हे गडकोट किल्ले, फुलाजी प्रभू बाजी प्रभूंनी इथं आपलं बलिदान का दिलं, हा माझ्यासारख्या एका गडप्रेमीला पडलेला प्रश्न आहे. इथं आता एक छोटी आजी आजोबा आहेत, ही बंद घरांची कुलपं दिसतात आपल्याला. हे टॉयलेट बाथरूम बंद आहेत. इथं आता हे दुकान बंद आहे. इथं ही सगळी घरं बंद आहेत. हे एक काका इथं राहतायत आणि एक खेडेकर परिवार, ही सगळी घरं ओस पडलेली आहेत. इथं कुणीही आपल्याला दिसत नाही, सगळ्या घरांना कुलप आहेत. ही जर हिंदूंची इथं अवस्था असेल तर इथं राहणाऱ्या देवदेवतांना सुद्धा काळजी पडली की उद्या आपल्या पिंडीवरती घागरभर पाणी कुणी घालणार. या ठिकाणी गडांचे भग्नावशेष आपण बघतोय, पण जिवंत चालती बोलती माणसं इथं तीस चाळीस परिवार हिंदूंचे होते. हे सगळे आपलं घर दार प्रपंच सोडून सगळे पुण्या मुंबईला परदेशी झाले, कारण इथं कुणीही हिंदू पर्यटक भक्त येत नाही. त्यांना जगण्यासाठी लागणारा पाच हजार रुपये सुद्धा मिळत नाहीत. अशा स्थितीमध्ये ह्या बंद पडलेल्या घरातील काही आजी आजोबा इथं फक्त राहत आहेत, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था नाही. आणि ही विदारक परिस्थिती जर हिंदूंनी नाही बदलली तर बदलणार कोण? हा ह्या हिंदुस्थानमधला विशाळगडाचा प्रचंड मोठा इतिहास आपण पावनखिंडीच्या रूपानं बघतो, पण आज ही खिंड उदास आहे, आज हा गड उदास आहे, फुलाजी प्रभू बाजी प्रभूची समाधी उदास आहे. आपण सगळे हिंदू मिळून जर इथल्या परिवारांना आधार देऊ शकलो, महिन्याकाठी आपल्या उत्पन्नातला काही हिस्सा यांना जगायसाठी देऊ शकलो, तर किमान आपल्या देवदेवतांच्या पूजा इथं होतील.
आल्यानंतर राहण्याची व्यवस्था आहे, गरम पाण्याच्या व्यवस्था आहेत, पण हे सगळं घेण्यासाठी इथं येणारा हिंदूच शिल्लक राहिलेला नाही. आणि वरती मात्र आपल्याला दिसणाऱ्या मशिदीचं जे चित्र आहे तिथं मात्र निवांत खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था झाल्यामुळं मुस्लिम परिवार आपल्याला दिसतोय. या ठिकाणी मशिदीमध्ये आजही चांगल्या पद्धतीचं जगणं आहे, पण हिंदूंच्या घरांना ही कळा हिंदूंनीच आणलेली आहे. तर सर्व हिंदूंना माझं आव्हान आहे की आपण किमान या भगवंतेश्वराच्या दर्शनाला यावं, इथं राहिलेल्या लोकांच्याकडून चहा, राहण्याची व्यवस्था, गरम पाणी घ्यावं, त्यांना जगण्यासाठी काही ना काही आधार द्यावा, तर आणि तरच आपल्या जगण्याला आणि हिंदू म्हणून घेण्याला काहीतरी अर्थ आहे, एवढं मात्र नक्की.